नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. सावध नाका गजबजलेला परिसर आहे. शेती नष्ट करून मोठाले गोडाऊन बांधण्यात आले आणि झपाट्याने शहरीकरण सुरू झालेले. त्यातील एका पॅरामाऊंट लॉजिस्टिकमध्ये सकाळच्या वेळेत हॉटेलच्या बाहेरील CCTV कॅमेऱ्यात एक बिबट्या हॉटेलच्या बाजूने जात असल्याची व्हिडिओ व्हायरल झाली. बस मग काय, हे छायाचित्रण व्हायरल व्हायला वेळ लागत नाही. बातमी वाऱ्यासारखी पसरली. पडघा वनविभागाने या व्हिडिओची शहानिशा केली, जागा तपासली. बरीच शोधाशोध केल्यानंतर वन्यजीव तिथेच असलेल्या एका बंदिस्त गटारात लपल्याचे आढळले. अधिकाऱ्यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाने विलंब न करता गटाराच्या दोन्ही तोंडावर पिंजरे लावण्यात आले व जागा तात्पुरती बंद करण्यात आली. दिवसभर बरीच मेहनत झाली, पण बिबट्या पिंजऱ्यात येतच नव्हता. शेवटी बोरिवली नॅशनल पार्कमधील तज्ज्ञ टीम व बचाव टीम आली. तांत्रिक बाबी तपासण्यात आल्या. सदर बिबट्या नर असून सुदृढ आहे. बिबट्याच्या गळ्यात कॉलर नाही वगैरे. काही तासात मोठा आवाज करून पिंजऱ्याच्या दिशेने जाण्यास भाग पाडून सुखरूप जेरबंद करण्यात आले. यात मुख्य भूमिका पडघा वनविभाग, बोरिवली नॅशनल पार्क तज्ज्ञ व रेस्क्यू टीम, स्थानिक पोलीस पाटील, NGO उपस्थित होते. तसेच गर्दी व वाहतूक व्यवस्थापनासाठी स्थानिक पोलीस दल यांचा हातभार लागला व सर्परक्षक क्षितिज जाधव, सुहास पवार, संतोष पाडांगळे, प्रतीक जाधव, हितेश करंजवकर, विशाल पालवा, दिनेश धनगर, अन्य सर्परक्षक उपस्थित होते. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.